श्री हरी विठ्ठल. योगिनी एकादशी. एकादशी कोण आहे? तिचा जन्म कुठे झाला? एकादशी कुठे प्रकट झाली? का एवढी एकादशीची प्रधानता आहे? का एकादशीची एवढी पुण्यता आहे? एवढेच काय आहे? एकादशी म्हणजे काय तर पुण्यता मानली जाते. तेवढेच नाही तर भगवान श्री हरिनारायणांनी एकादशीचे व्रत केले होते. सुभद्राने, भगवान जगन्नाथ जगदीशने सुद्धा एकादशीचे व्रत केले होते. बद्रीनारायण माता लक्ष्मीने एकादशीचे व्रत केले होते. एकादशी आहे तरी कोण? भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी सुद्धा एकादशीचे व्रत करतात. तर शास्त्रात वर्णन करते की स्कंद पुराणातील सुंदर चातुर्मासात खंडाच्या अंतर्गत वर्णन केलं की एकदा भगवान विष्णू आनंदात विराजमान शेषनागावर होते. पद्मावती आणि माता लक्ष्मी दोघी त्यांच्याजवळ विराजमान करत होत्या. भगवान नारायणाच्या चरणापाशी आणि एक डोक्यापाशी अशा बसल्या होत्या. काही वेळाने ब्रह्मदेव येतात. ब्रह्मदेवाचे आगमन होताच भगवान नारायण पद्मावतीपासून उठून लक्ष्मीजवळ वाकले. तेव्हा माता लक्ष्मीजवळ वाकल्याने तिघांच्या अस्ममापासून नारायणाच्या हृदयचित्तातून एक कन्या प्रदान झाली. त्या कन्येचे नाव एका असे ठेवले. तिचे महत्त्व असे होते की एका म्हणजे असे 10 गुण प्रबळ होते की एका ज्याला निहारत होती त्याला संपदावान बनवत होती, ज्याला पाहत होती त्याला आनंदवान बनवत होती. एकाच्या मार्गातून एखादी व्यक्ती जात असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या मार्गात जाण्याचे सर्व दार संपादन ते भरत होती. म्हणून एकाचे पुण्य एवढे होते. आता पद्मावती व माता लक्ष्मीने ठरवले की आपण एकाचे लग्न करायला हवे. अशा वेळेस माता लक्ष्मी, माता पद्मावती आणि नारायण यांनी ठरवले की एकाचे आता आपण लग्न करायला हवे. तेव्हा एकाला विचारले की तुला कसा वर हवा आहे? तेव्हा एका म्हणाली की या संसारातील मनुष्य मृत्यूलोकात माझ्या 2 एकादशीचा भाग व्रत पुण्यग्रहण करेल तर ही एका त्याची होईल आणि वैकुंठामध्ये जो तो जाण्या अगोदर त्याचे मार्ग खुले करेल त्याचीच ही एका होईल. अशी ही एका 10 गुणांची होती म्हणून तिला एकादशी हे नाव दिले, असे नाव पडले. शिवपुराण कथेत एकादशीचा नियम ही खूप महत्त्वाचा सांगितला आहे. एकादशीच्या आदल्या दिवशी हृदयापासून भक्तिमय अखंड नामस्मरण करावे. आता आपण योगिनी एकादशीचे विशेष असे भगवान शिवशंकराचे आणि श्रीहरी विष्णूचे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. नंबर 1, शिवपुराण कथेत पंडित मिश्राजी महाराज स्वतः म्हणतात की आस्था चॅनलच्या माध्यमातून असो, मोबाईलवरील असो किंवा डायरेक्ट शिवपुराण कथा ऐकत असाल तर प्रत्येक स्त्रीला एक निवेदन आहे की आपले दुःख दुसऱ्याला सांगत बसू नका. कितीही मोठे दुःख असू द्या, पण ते दुःख दुसऱ्याला सांगत बसू नका. जे काही तुम्हाला सांगायचं आहे तर त्या विश्वपती अधिपती ज्यांनी आपल्याला हे जीवनदान दिलं त्यांना सांगावे, त्यांना म्हणावे. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यात दुःख येतं, दुःख आलं की डोळ्यातून अश्रू येतात, तर तुम्ही कुणालाही जाऊन सांगू नका. हे दुःख फक्त त्या विश्वपती पृथ्वीपती भगवान शिवशंकराला म्हणा. शिवमंदिरात जाऊन एक अखंड तांदूळ, फक्त एक अखंड तांदूळ अशोक सुंदरीच्या ठिकाणी श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून स्पर्श करावा आणि शिवलिंगावरती समर्पित करावा. जास्तीत जास्त 8 दिवसात तुम्हाला अनुभव पाहायला मिळेल. तुमच्या डोळ्यात एकही अश्रू येणार नाही. स्व अनुभव. नंबर 2, योगिनी एकादशीच्या दिवशी एखाद्या व्यक्तीचे खूप दिवस झाले काम होत नाही, अडथळे येत आहेत. एखादा व्यक्ती CAच्या एक्झामला किंवा कुठल्याही स्पर्धा परीक्षेला बसलेला असू द्या, तो त्यात पास होत नसेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी महादेवाच्या शिवलिंगावरती एक लोटा जल अर्पण करत उलटा मंत्र म्हणायला चालू करा, शिवाय नम ओम, त्याला नक्की यश मिळेल. नंबर 3, योगिनी एकादशीच्या दिवशी एखादा व्यक्तीचे तुमचे पैसे देत नाहीत, कर्जात बुडलेला आहे, सूर्यनारायणाला अर्घ्य देताना एक लोटा जल त्यामध्ये 21 लाल मिरचीच्या बिया टाकून ज्या व्यक्तीने तुमचे पैसे घेतलेले आहेत त्या व्यक्तीचे नाव घेऊन सूर्यनारायणाला एक लोटा जलाचे अर्घ्य द्यावे. ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करावा आणि 3 महिन्याच्या आत तुमचे पैसे देण्यास तो व्यक्ती पळत घरी येईल. नंबर 4, दर्पण. शिवपुराण कथेत असे म्हटले आहे की घरात ताणतणाव, वादविवाद हे सारखे होतात, मानसिक त्रास असेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्या घरातील पाण्याचा माठ आहे तिथे पितृंचा वास असतो, तिथे एक लोटा जल आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून एक अखंड तांदूळ ठेवून 5 वेळा स्वधा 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 असे म्हणावे आणि ते जल आणि एक तांदूळ आहे तो आपल्या उजव्या हातात घेऊन भगवान शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती तो अखंड तांदूळ समर्पित करून ते जल श्री शिवाय नमस्तुभ्यं स्मरण ठेवून तिथेही 5 वेळा स्वधा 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 असे 5 वेळा म्हणून मनभावे अर्पण करावे. यामुळे जो काही तुमच्या घरात त्रास आहे तो पूर्ण नष्ट होईल. नंबर 5, शिवपुराण कथेत असेही म्हटले आहे की भगवान श्रीकृष्ण असे म्हणतात की योगिनी एकादशीचे व्रत केल्याने 88,000 ब्राह्मणांना भोजन देण्याचे फळ तुमच्या खात्यात तुमच्या पुण्यकर्मात जमा होते. तर हे व्रत मनोभावे आणि श्रद्धेने करावे. नंबर 6, ज्यांना ज्यांना स्किन प्रॉब्लेम आहे, कोडसे पीड आहात तर त्यांनी योगिनी एकादशी दिवशी मनोभावे 5 बेलपत्र 1 लोटा जल शिवमंदिरात जाऊन मनोभावे कुंदकेश्वर महादेवाचे स्मरण करत ते 5 बेलपत्र 5 वेळा अर्पण करून शिवशंकराला हृदयापासून त्यातून मुक्तता मिळावी अशी प्रार्थना करावी. तसेच मनोभावे योगिनी एकादशीचे व्रत विधिपूर्वक करावे, त्यामुळे या रोगातून लवकर मुक्ती मिळते. तसेच पृथ्वीतलावरील सर्व सुख प्राप्त होते. शेवटी श्री हरी विष्णूचे स्मरणही करावे. नंबर 7, योगिनी एकादशी दिवशी भगवान शाळीग्राम विष्णू, भगवान बाळकृष्ण यांना जे काही तुमच्याजवळ आहे त्यांना दूध, दही, तूप, मध त्यांचा श्रद्धापूर्वक अभिषेक करावा. त्यानंतर चंदनाने आणि कापुराने मिश्रित स्नान घालावे. नंतर शुद्ध जलाने स्नान घालून 108 वेळा तुळशी पत्राने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. प्रत्येक वेळेस एक तुळशीपत्र घेऊन ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तर तुम्हाला हा जप 108 वेळा करायचा आहे आणि 108 वेळा तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. यामुळे भगवान विष्णूचा आपल्याला आशीर्वाद मिळतोच, पण माता लक्ष्मी सदैव आपल्या पाठीशी राहते. नंबर 8, योगिनी एकादशी दिवशी दक्षिणावर्ती शंखात कच्चे दूध, गाईचे दूध भरून भगवान श्री हरी विष्णूला अभिषेक घालावा. श्री हरी विष्णू आपल्याला प्रसन्न होतातच, त्याचबरोबर आपल्या घरात सदैव वास करतात. श्री हरी विष्णू आपल्या घरात वास केला तर त्यांच्या पाठोपाठ माता लक्ष्मीही आपल्या घरी प्रवेश करून सदैव आपल्या घरी वास करतात. म्हणून हा उपायसुद्धा खूप प्रभावशाली आहे. नंबर 9, पद्मपुराण आणि विष्णुपुराणात असे म्हटले आहे की एकादशी दिवशी, द्वादशी दिवशी, त्रयोदशी दिवशी, तिन्ही तिथी येणाऱ्या दिवशी म्हणजेच त्या दिवशी एकादशीचे व्रत मनोभावे केल्याने 1000 पुण्यफळ प्राप्त होते. वर्षातील 26 एकादशी केल्याचं पुण्य प्राप्त होते. मैत्रिणींनो, मी काही अंधश्रद्धा पसरवणारे उपाय सांगत नाही. जे काही शिवपुराण, स्कंदपुराण, विष्णुपुराण, भगवद्गीता या पुराणानुसार आपल्याला हिंदीतील मराठीत उपाय मनोभावे करून सांगत आहे. जे काही सांसारिक दुःख आहे, प्रत्येकाला सुखापाठोपाठ दुःख हे येतेच, त्याचे निवारण व्हावे यासाठी मी हे उपाय तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईबही करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री हरी ओम लिहा. हर हर महादेव. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. धन्यवाद.